shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आनंद देणारा सण म्हणून संक्रांतीकडे पाहिले जाते. यावेळी देशात विविध ठिकाणी पूजा अर्चना, विशेषतः गंगा स्नान, दान धर्म केले जाते. महाराष्ट्रात 3 दिवस संक्रांतीचे पर्व साजरे केले जाते. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत आणि नंतर किंक्रांत. हा सण संपूर्ण भारतामध्ये विविध नावाने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची सुद्धा पद्धत आहे. ते म्हणजे मुगाची डाळ व तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी व लोणी, पावटे, गाजर, हरभरे, वांगी या सर्वांची मिळून भाजी करतात. या भाजीसोबत बाजरीची भाकरी देखील खावी. बाजरी उष्ण असल्याने ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते. घरातील देवांची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थ जे आहेत ते नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा देखील आहे. भोगीच्या नावातच असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये जे पण भोग आहेत ते जर आपल्याला संपवायचे असतील तर भोगीच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, दान केलं आणि त्याचबरोबर जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला भोगीच्या दिवशी काळे तीळ इथे अर्पण करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दारिद्र्य, सर्व कष्ट, सर्व अडचणी तर दूर होणार आहेत आणि आपली, आपल्या घराची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण भोगीच्या दिवशी काळ्या तिळाला अतिशय महत्त्व आहे आणि त्याच्यापासून जर आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनाचं सोनंच होणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. काळे तीळ वापरून जर आपण कोणताही उपाय केला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत ह्या दूर करण्याचं काम हे काळे तीळ करत असतात. काळे तीळ वापरून आपण जो उपाय करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष, जे पण जो दोष असतात, त्याचबरोबर जर आपल्याला ग्रहदोष असेल, शनीची साडेसाती असेल तर त्याच्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूपच महत्त्व आणि त्याचबरोबर जे आहे सूर्यदेवताच्या पूजेला सुद्धा खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. आपल्याला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान करायचे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायची असतात, ज्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यही प्राप्त होतं आणि त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्या वस्तू कोणत्या टाकायच्या त्याबद्दल व्हिडिओ माझ्या चॅनलमध्ये मी ऑलरेडी टाकलेला आहे, नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आणि नंतर स्नान झाल्यानंतर जे आहे आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे. तर सूर्यदेवाची पूजा करायला आपल्याला सूर्यदेवांना अर्क द्यायचा आहे. तर अर्क देण्याकरता आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा लोटा घ्यायचा, तांब्याचाच लोटा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत. आणि हे जे काळे तीळ टाकलेलं पाणी आपल्याला सूर्यदेवाला एक धारेमध्ये अर्पण करायचं. आणि जेव्हा आपण हे जल अर्पण करत असतील त्यावेळेस आपल्याला निरंतर ओम श्री सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः ह्या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना हात जोडून प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व दोष, सर्व संकट दूर झाली पाहिजेत आणि त्याचबरोबर माझी प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. भोगीच्या दिवशी सूर्यदेवाच्या पूजेला खूपच महत्त्व दिलेले आहे आणि जर आपण सकाळी उठता सूर्यदेवांना अर्घ दिला तर त्यामुळे आपल्यावर सूर्यदेवांचे भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. त्याच्यामुळे जे आपल्या कुंडलीमध्ये जर आपला रविग्रह कमकुवत असेल तर तो मजबूत होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि भोगीच्या दिवशी आला आहे ravivar आणि रविवारच्या दिवशी जर आपण सूर्यदेवांची पूजा केली, आराधना केली, उपासना केली तर त्याच्यामुळे जे आहे आपल्यावर सूर्यदेव फारच लवकर प्रसन्न होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला भोगीच्या दिवशी लवकर उठून हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, ह्याला उपाय म्हणू शकतात किंवा सेवाच म्हणू शकतात. नक्की करा. तुमच्या जीवनामध्ये जेवढ्या पण अडचणी, जेवढे पण संकट, जेवढं पण दारिद्र्य आहे, सूर्यदेवांच्या कृपेमुळे ते सगळं नष्ट होणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अगदी साधा आणि सोपा उपाय, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनाचं सोनंच होणार आहे. 7 पिढ्या आपलं दारिद्र्य नष्ट होऊन जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये जर शनी दोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये कोणत्या प्रकारचे दोष असतील ते सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.